शेतकरी मित्रांनो, मी अशोक तोडकर, Todkar Havaman Andaj. बांधवांनो, मागील बऱ्याच दिवसापासून सतत सांगितल्याप्रमाणे राज्यामधील वातावरणासंदर्भात सोशल मीडियावरती आपल्याला व्हिडिओ पाहायला मिळत आहेत. पण आज जाणून घेऊया आपण खरंच 18, 19, 20चा आता पाऊस जो आहे तो कशा पद्धतीने असणार आहे. जालन्यातून, बीडमधून तसेच पश्चिम महाराष्ट्रातून सुद्धा बऱ्याच प्रमाणात मेसेजेस येत आहेत. याचं कारण असं आहे की आपला लाईव्ह जो आहे तो काही दिवसासाठी बंद आहे, कारण की ऑफिसचं काम जे आहे ते चालू आहे, त्यामुळे आणखीन काही दिवस लाईव्ह आपला बंद राहील. पण आजच्या व्हिडिओमध्ये नकाशानुसार तुम्हाला सविस्तर माहिती देण्याचा प्रयत्न करेल. तर ही माहिती सर्वांनी शेअर देखील करायची आहे आणि माहिती नीट समजून देखील घ्यायची आहे. आज आहे 13 तारीख. 13 तारखेचं वातावरण जे आहे ते लातूर भागामध्ये सांगायचं म्हणलं की दक्षिण महाराष्ट्रामध्ये नांदेडकडच्या भागामध्ये सकाळच्या पाळी ढगाळ वातावरण राहील, तर तिथं राहिलं झालं सुद्धा असेल. आणि दिनांक 14-15 नंतर वातावरण ढगाळ वातावरण महाराष्ट्रामधलं वाढायला सुरुवात होईल. तो भाग घेईल तो पूर्व विदर्भाचा आणि छत्रपती संभाजीनगर दक्षिण महाराष्ट्रामध्ये सुद्धा 15-16 तारखेला ढगाळ वातावरण होण्याचे चान्सेस भरपूर आहेत. पावसाची शक्यता कधीपासून आहे ते देखील दाखवण्याचा प्रयत्न करेल. पण मित्रांनो, 15 आणि 16 तारखेला पूर्व विदर्भामध्ये चांगलंच ढगाळ वातावरण व्हायला सुरुवात होईल. याच कालखंडामध्ये छत्तीसगड, तेलंगणामध्ये जोरदार पावसाला देखील सुरुवात होईल. पण वारे जोराने वाहिल्यामुळं हा पाऊस किरकोळ काही मिनिटांसाठी या तेलंगणा आणि छत्तीसगड मार्गे हा पाऊस राहील. महाराष्ट्रातला पाऊस हा 17 तारखेला प्रवेश करेल. हाय प्रेशर हे भंडारा लगतच बनत आहे, हे देखील तुम्ही नकाशामध्ये पाहू शकता. महाराष्ट्रातील वातावरणाच्या 4 ते 5 प्रकार घडतील 17 तारखेला. एक म्हणजे नागपूर, भंडारा, गोंदिया या भागामध्ये 17 मार्चला हलक्या ते मध्यम पावसाला सुरुवात होईल. पण इकडे धुळे, नंदुरबार तसेच पश्चिम महाराष्ट्रात वारे जोराने वाहतील आणि हेच आभाळ काढायला मदत करतील, ते म्हणजे 18 किंवा 19 तारखेला. तसेही नागपूर जिल्ह्यामध्ये उत्तरेकडील भागात, अमरावती जिल्ह्यामध्ये पूर्वेकडील भागात 18-19 तारखेला मध्यम पावसाला किंवा वारे थांबल्यास जास्तही जोराचा पाऊस या भागामध्ये होऊ शकतो. त्याचीही पूर्वकल्पना आपण 15 तारखेला आणखीन देणारच आहोत. पण तत्पूर्वी 16 ते 17 तारखेपर्यंत घाबरूच नका. जे शेतातील कामे असतील ती करण्याचा प्रयत्न करा. 19 तारखेलाही वातावरण तीव्र होत जाईल आणि इकडे यवतमाळ, नांदेड परिसरामध्ये झूम करून दाखवतो सगळ्यांना, अकोल्यापर्यंत मजल मारेल आणि ह्या वातावरणामध्ये आणखीन बदल होऊही शकतो हे पण सांगू इच्छितो. आता मी शेवटला काही महत्त्वाच्या टिप्स सांगणार आहेत, कारण की बऱ्याचशा जिल्ह्यांची नावं ह्याही व्हिडिओत मी घेतली नाही आहेत. याचं कारण असं आहे मित्रांनो, ज्या भागामध्ये पाऊस येणार आहे त्या भागाची माहिती देणं आवश्यक असतं, ते म्हणजे सुरुवातीला ज्या भागामध्ये ह्या तारखेपर्यंत पाऊस सांगितला नाही किंवा दाखवला नाही तो भाग आहे पुणे परिसर, कोल्हापूर परिसर, जळगाव परिसर, धुळे परिसर आणि नाशिक वगैरे परिसर. पण मित्रांनो, सांगू इच्छितो, ज्या भागामध्ये मॉडेल तुमच्या भागामध्ये जर पाऊस दाखवत नसेल, पण निसर्गाची जी तीव्रता आहे, निसर्गाचा जो वेग आहे तो मॉडेलपेक्षाही 2 पट जास्त आहे. उदाहरणार्थ मागच्या वेळेस जळगावचा पाऊस कोणीच सांगितला नव्हता, आपल्या व्हिडिओमध्ये त्याचा उल्लेख केला होता. कारण तुमच्या भागामध्ये तो पाऊस जरी नाही दिसला पण मॉडेलमध्ये वाऱ्याची तीव्रता तुमच्याकडे त्याच पटीनं जास्त होती. बाष्प घेऊन जाण्याची क्षमता जास्त असल्यामुळे हा अपडेट मी तुमच्या त्यावेळेला दिला होता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता ह्यामध्ये 19 तारखेच्या नंतर सुद्धा नागपूर, सोलापूर, वर्धा वगैरे अकोला भागामध्ये चांगला गारपीटचा इशारा पण मॉडेल देत आहे. पण याच्यामध्ये तितकं घाबरून जाण्यासारखं काही नाही. पण 19 तारखेच्या नंतर वातावरण तीव्र बनण्याचे चान्सेससुद्धा मॉडेलवरती आहेत. तरीही आपण आणखीन एक सविस्तर व्हिडिओ लाईव्हच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करू. तुर्तास एवढंच, धन्यवाद. आणि जे काय राहिले असेल लातूर वगैरे भागातल्या शेतकऱ्यांना विनंती आहे, तुमची ही माहिती ह्या व्हिडिओच्या सुरुवातीपासूनच दिली आहे. धन्यवाद.